रसिक श्रोते हो, बंधूंनो, भगिनींनो, महिला दिनाच्या औचित्याने आपण मार्मिक कट्ट्यावर संवाद साधत आहोत पंढरपूरच्या सौ तेजश्रीताई मनोज भायगुडे यांच्याशी. ताई, माहेरी आई आणि वडील त्याचबरोबर इतर आप्तेष्ट पाहुणे यांच्या लाडामध्ये तुमचं संगोपन झालं आणि त्यानंतर तुमचं पंढरपूर येथे योग जुळून आला. डॉक्टर मनोज भायगुडे यांच्याशी तुमचा विवाह झाला. मग केम करमाळा ते पंढरपूर असा प्रवास तुमचा झाला. मग पंढरपूरला आल्यानंतर तुमचा अनुभव जो होता भायगुडे परिवारामध्ये, तर तो कसा होता?
मला लग्नानंतरचा माझा प्रवास किंवा अनुभव सांगायला नक्कीच आवडेल. जसं मला माहेरी प्रेम मिळालं, तसंच पहिल्या दिवसापासून मला सासरी देखील प्रेम मिळालं. माझ्या सासरी मी, माझे मिस्टर, सासू, सासरे, दीर, जाऊ, माझी 2 मुलं आणि दिरांचा एक मुलगा असा आमचा परिवार आहे. माझे सासरे ज्योतिराम बलभीम भायगुडे यांचा प्रवास म्हणजे ते शिक्षक ते प्राचार्य असा आहे. त्यांनी अनेक शिक्षक संस्था उभ्या केल्या आहेत. त्या माध्यमातून त्यांना अनेक जणांना जॉब उपलब्ध करून दिलेले आहेत. ते रयत शिक्षण संस्थेचे आजीवन सदस्य आहेत. तसंच ते आत्ता जनरल बॉडी सदस्य देखील आहेत. त्यांचं शिक्षण क्षेत्रातलं काम खूप आहे. आणि माझ्या सासऱ्यांबद्दल सांगायचं झालं तर ते खरं फणसासारखे आहेत. म्हणजे बाहेरून काटेरी आणि आतून मऊ आहेत. त्यांच्याकडून मला खूप काही शिकायला मिळालं, जसं की कोणत्याही गोष्टीचं नियोजन कसं करायचं आणि ती गोष्ट कशी पार पाडायची हे मला त्यांच्याकडून शिकायला मिळालं. माझ्या सासूबाई मंगल ज्योतिराम भायगुडे या केंद्रप्रमुख आहेत. आत्ता 5 वर्षापूर्वीच त्या केंद्रप्रमुख म्हणून रिटायर झाल्या. माझ्या सासूबाई सांगायचं झालं तर लोण्यासारख्या मऊ आहेत. त्यांच्याकडून मला खूप काही गोष्टी शिकता आल्या, जसं की कोणत्याही परिस्थितीत डगमगून न जाता सतत पुढं जायचं आणि कोणताही माणूस कसा पारखावा या गोष्टी मला त्यांच्याकडून शिकता आल्या आणि माणसं कशी जपायची हे देखील मी त्यांच्याकडून शिकले. तर त्यांनी शिक्षिका असताना, ते केंद्रप्रमुख असताना अनेक शालेय उपयोगी असे प्रोजेक्ट केले आहेत. शाळेसाठी अनेक उपयोगी असे प्रोजेक्ट त्यांनी केलेले आहेत. तर या दोघांना त्यांच्या कार्यासाठी राज्यस्तरीय शिक्षक पुरस्कार देखील मिळालेले आहेत.
दोघांना पण मिळाले का?
दोघांनाही मिळालेले आहेत. आणि त्यांचे विद्यार्थी आत्ताही आमच्या घरी भेटण्यासाठी सतत येत असतात.
त्यांचा दोघांचाही जनसंपर्क खूप आहे. म्हणजे माहेरचाच वसा इथेही मला तसाच मिळालेला आहे. त्यामुळे मलाही माणसं जोडायला आवडतं आणि ती जपायलाही आवडतं. तसंच या दोघांच्या जनसंपर्कामुळे मला आणि शिक्षणाची आवड असल्यामुळे मला शिक्षणाला कुठेच अडचण आलेली नाही. मी लग्नानंतरही शिक्षण घेत आहे. माझ्या लग्नानंतर मी म्हणजे मुलं छोटी असताना माझी, मी आत्ताच नुकतेच 2021 साली माझं लॉचं शिक्षण इथंच पंढरपूरमध्ये कर्मवीर औदुंबर पाटील महाविद्यालयातून कंप्लीट केलं. तिथेही मी माझा पहिला नंबर आला, कॉलेजमध्ये पहिली आले मी.
वा,
नंतर मी डी फार्मसीचं रोंगे कॉलेजमधून एक्सटर्नल स्वेरीमधून एक्सटर्नल डी फार्मसीचं शिक्षण घेतलं, तिथेही मी नंबर पटकावला.
शिवेरीमधून.
हे सगळं झालं ते माझ्या सासू सासऱ्यांच्या खंबीर साथीमुळं झालं. कोणतीच गोष्ट ही जोडीदाराच्या साथीशिवाय शक्य नाही. मला डॉक्टरांच्या सपोर्टमुळं ह्या गोष्टी करता आल्या सगळ्या. आणि माझ्या जोडीदाराकडून मी खूप काही गोष्टी शिकू शकले, जशा की कोणत्याही गोष्टीत संयम कसा ठेवायचा आणि पॉझिटिव्ह थिंकिंग करून पुढे कसं जात राहायचं आणि डोक्यावर बर्फ ठेवून आणि तोंडात साखर ठेवून प्रत्येक काम कसं पार काढायचं हे मी त्यांच्याकडून शिकले. त्यांच्या साथीमुळं, सर्वांच्या कुटुंबाच्या साथीमुळे मी आज समाजात असो किंवा घरात असो आत्मविश्वासाने वावरत आहे.
वा,
असा माझा माहेर ते सासर असा प्रवास आहे.
धन्यवाद ताई. म्हणजे माहेराहून सासरी आल्यानंतर तुम्हाला दोन्हीकडचं वातावरण सारखंच होतं, त्याच्यामुळे तितकासा त्रास झाला नाही आणि तुमचं काम तुम्ही सुरू ठेवलं, काम पण सुरू ठेवलं आणि शिक्षण पण सुरू ठेवलं.
नाही. हो. हो.
धन्यवाद ताई.